हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. मी स्वाती, Swati's Cornar Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे, स्किप न करता सगळ्यांनी पाहावा आणि व्हिडिओला नक्कीच सपोर्ट करा. तर आजची रेसिपी अशी चटपटीत मस्त पाणीपुरीच्या चवीचा आपण चिवडा बनवलेला आहे. अगदी झटपट रेसिपी आहे आणि तोंडाला चव वाढवणारी आहे, शरीराला थंडावा देणारी सुद्धा आहे. आणि त्यात त्यात उन्हाळा आहे, त्या मुलांनासुद्धा खूप दिवसांच्या सुट्ट्या आहेत. तर नक्कीच तुम्ही हा चिवडा 15 दिवस तर महिनाभरसुद्धा खाऊ शकतात. अगदी चटपटीत आणि पाणीपुरीच्या चवीप्रमाणेच आहे. तर या दिवसात मुलांना खूप चटपटीत खाण्याची इच्छा होते, तर तुम्ही नक्कीच हा आजचा चिवडा ही रेसिपी करून बघा. आणि स्वातीज कॉर्नर मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता बघूया आपण, वेळ न वाया घालवता साहित्य बघूया. एक मोठी प्लेट भरून स्वच्छ धुवून पुदिन्याचे पानं धुवून घेतले, कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहेत आणि हिरवी मिरची छान कापून घेतली, कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे, एक लसूणाची कांडी घेतली, इकडं बघू शकता, आणि जिरा पावडर घेतली एक मोठा चमचा, 2 चमचे पाणीपुरी मसाला घेतला, एक चमचा काळं मीठ घेतलं आणि 4 चमचे आपण पिठी साखर घेतलेली, एक वाटी शेंगदाणे घेतले, एक वाटी फुटाण्याची डाळ घेतली आणि थोडेसे आपण खोबऱ्याचे काप करून घेतले. आता मस्त गॅसवरती तेल तापत ठेवलं. आपण या सगळ्या वस्तू फ्राय करून घेणार आहोत. मस्त गुलाबी सर्व होईपर्यंत शेंगदाणे छान असे फ्राय करून घ्यायचे अशा पद्धतीने. बघू शकता व्हिडिओमध्ये, व्हिडिओ स्किप न करता पहा, अगदी झटपट रेसिपी आहे. आता आपण डाळ्यासुद्धा टाकून फुटाण्याची डाळ्या म्हणतात, तर हे डाळ्यासुद्धा आपण छान फ्राय करून घेणार आहोत अशा पद्धतीने. ते सुद्धा आता आपण एका प्लेटमध्ये या काढून घेत आहोत. काढून घेतले, डाळ्या काढून घेतल्या आहेत. लालसर होईपर्यंत आपण मस्त असं खोबरं कापून भाजून घेतलंय या पद्धतीने बघू शकता. लांब आकारात आपण खोबरं छान काप करून घेतलेले आहेत. लालसर होईपर्यंत तेलात तळून घ्यायच्या अशा पद्धतीने आता आपण काढून घेतलंय. आता त्याच्यात आपण त्याच तेलामध्ये ना मिरचीसुद्धा आपण छान तळून घेणार आहोत. ओलावा राहणार नाही अशा पद्धतीने तळून घ्यायची आहे. कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. त्याच्यानंतर कढीपत्तासुद्धा तळून घेतला मी. कढीपत्तासुद्धा असा कुरकुरीत आवाज येईपर्यंत तळायचा आहे छान. बघू शकता, मी तुम्हाला नंतर दाखवतेच. आता आपण आहे ना पटकन कोथिंबीर वगैरे तळून घेणार आहोत. लसूण तळून घेते, एक कांडी लसूण घेतला होता मी.
अशा पद्धतीने लसूणसुद्धा मी लालसर होईपर्यंत तळून घेते, बाजूला काढून घेते. जास्त काळासुद्धा करायचा नाही आहे. आता त्याच तेलामध्ये मी एक छोटी चाळणी ठेवून घेते, त्याच्यातच कोथिंबीर मस्त एक वाटी कोथिंबीर होती तीसुद्धा मस्त कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायची. ओलसरपणा जाईपर्यंत आपल्याला जास्त काळंसुद्धा करायचं नाही आहे. बघू शकता अगदी अशा पद्धतीने आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतली. आता आपण त्याच चाळणीमध्ये फ्राय करण्यासाठी पुदिना घेतलेला आहे. एक मोठी प्लेट पुदिना होता, तो सुद्धा छान व्यवस्थित याच्यावर फ्राय करून घेणार आहोत. बघू शकता छान असं फ्राय करून झालेले. आता आपण काढून घेणार आहोत. व्यवस्थित नितळून घ्यायचं आहे. आपल्याला मिक्सर जारमध्ये टाकून घेणार आहोत. बघू शकता मी तुम्हाला दाखवते, अगदी कुरकुरीत असं झालेले आहे, मस्त असे कुरकुरीत तयार झालेले. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यात मिरची आणि लसूण, कोथिंबीर, पुदिना सगळं मिक्सरला लावून बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आपल्याला ती पेस्ट तेलात टाकायची म्हणजे छान अशी आपली याला तरी येईल म्हणून. बघू शकता आता आपण मोहरी जिऱ्याची फोडणी देऊन घेतलेली मस्त. जिरं तडतडल्यानंतर आपण जे मिक्सरला वाटण करून घेतलेलं होतं पुदिन्याचे पानं वगैरे, मिरची, कोथिंबीर, ते सगळं आपण याच्यात टाकून घेणार आहोत. छान असं थोडंसं कमी आचेवरतीच आपण आहे ना 2 मिनटं कमी आचेवर ठेवायचं आणि गॅस बंद करून देणार आहोत. हळद टाकून घेतली. छान असा फ्लेवर, इतका छान सुगंधित वास येतोय ना, तर काय सांगू तुम्हाला. तुम्ही नक्कीच अशी एक वेळेस नक्कीच असा चिवडा करून बघा. आता आपली छान असं फोडणी तयार झालेली आहे. मुरमुरे मस्त असे छान मी उन्हात वाळवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मस्त कुरकुरीत उन्हात वाळवले, त्याच्यामुळे मी कढाईमध्ये काही भाजले नाहीत. तर तुम्ही कढाईमध्ये सुद्धा 2-5 मिनिटासाठी भाजून घेऊ शकतात. बघू शकता अगदी कुरकुरीत भाजलेले. जी फोडणी तयार केली होती मी थोडीशी थंड करून घेतली आणि मग याच्यात टाकून दिलं. बघू शकता आता आपण मिक्स करून घेणार आहोत. आधी झाराच्या साहाय्याने मिक्स करून घ्या, नंतर आपण व्यवस्थित हाताने मिक्स करणार आहोत. अगदी कलर सुगंध सुद्धा खूप छान येतोय, वास तर खूपच मस्त येतोय पुदिन्याचा. अगदी चटपटीत हा आजचा चिवडा नक्कीच चटपटीत होणार आहे. बघू शकता मी व्यवस्थित आता हाताने सुद्धा कालवून घेणार आहे कलर व्यवस्थित येण्यासाठी. आता आपण जे तळलेले होते शेंगदाणे, डाळ्या आणि खोबरं व्यवस्थित मिक्स, ते सुद्धा वेगवेगळंच मिक्स करणार आहे. त्याच्यावर मसाला न टाकता मी व्यवस्थित वेगळं मिक्स करून घेते, नंतरच मसाला टाकणार आहे. आता मीठ टाकून घेते. मीठ 2 चमचे मला मीठ लागलं. 300 ते 400 ग्रॅम मुरमुरे होते त्याच्यासाठी प्रमाण घेतलं मी. आता 2 चमचे तुम्हाला आधीच सांगितलं, 2 चमचे पाणीपुरी मसाला घेतला, 4 चमचे साखर घेतली आणि 1 चमचा भाजलेलं जिरं घेतलं आणि 1 चमचा आपण काळं मीठ घेतलं. आता व्यवस्थित छान मिक्स करून घेणार आहोत या अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही, अगदी चटपटीत छान असा तयार झालेला आहे. आता व्यवस्थित आपला चाळून तयार झालेला आपला चिवडा अगदी चटपटीत रेडी झालेला आहे खाण्यासाठी. अगदी मस्त असा दिसतो सुद्धा छान आहे. बघू शकता अगदी मोकळा आणि महिनाभर सुद्धा तुम्ही हा चिवडा ठेवू शकतात.